मोठ्याने सांगा सर्वांनी, कोण श्रेष्ठ आहे?
कोणत्या तरी एकाच पार्टीकून बोला. हा?
थोडस मोठ्या आवाजात सांगा, या महाराजांना ऐकायला थोडं कमी आहे. कोण श्रेष्ठ आहे? तुम्ही म्हणाल महाराज आई श्रेष्ठ का पत्नी श्रेष्ठ?
पत्नी श्रेष्ठ का आई श्रेष्ठ? हा, तुम्ही तर भांडणच मिटून टाकलं हो आमचं.
पत्नीमध्ये एवढी ताकद आहे की सती सावित्रीने यमराजाच्या दरबारात जाऊन यमाच्या ताब्यातून आपल्या पतीचे प्राण वापस आणून सत्यवानाला जिवंत केले, म्हणून ती पत्नीच श्रेष्ठ आहे. कोण श्रेष्ठ आहे? मोठ्याने सांगा, कोण श्रेष्ठ आहे?
आईमध्ये एवढी ताकद आहे, आईमध्ये एवढी ताकद आहे की काळाच्या डोक्यावर पाय देणाऱ्या तुकाराम महाराजांसारख्या मुलाला तिने जन्म दिला, म्हणून आईच सर्वात श्रेष्ठ आहे.
एक पतिव्रता पत्नी सांडिल्या आपल्या पतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी पतीला घेऊन रस्त्याने चालली. एका मांडव्य ऋषीच्या शूलाला धक्का लागला, ऋषीला त्रास झाला, ऋषीला वेदना झाल्या, ऋषीने शाप दिला, ज्याचा मला.